सिंध प्रांतावर परिणाम असे जाणवले की हे जे काही मोगली आक्रमण झाले, परकीय आक्रमण झाले, हे नुसते इथं लोटालूट करायला आले नव्हते, नुसती कापाकापी करायला आले नव्हते, इथे धर्म प्रसाराला ते आले होते. पहिला आक्रमणामुळं, इस्लामिक आक्रमणामुळं तिथपासून खऱ्या विभाजनाची बीज ही तिथपासून रोवली गेली. खिलाफत आंदोलनाला खतपाणी कोणी घातलं? की गांधींनी घातलं. द्विराष्ट्र सिद्धांत कशात मांडलं गेलेला माहिती आहे का तुम्हाला? दारुले इस्लाम आणि दारुले हरब हे जे काही एका धर्मग्रंथामध्ये म्हटलं गेलेलं आहे, ते काय म्हणत नाही, पण दारुले इस्लाम म्हणजे जी इस्लामाची भूमी आणि दारुले हरब म्हणजे जी काफरांची भूमी. पण हे द्विराष्ट्र सिद्धांत कोणी खरं मांडले? धर्मांतरण त्यांनी केली. अनेक हिंदू की ज्यांना मरायचं नव्हतं ते कारणाविवश मुसलमान झाले, त्यांना धर्मांतरित केलं गेलं आणि त्यामुळे त्या सिंध भागामध्ये यांची संख्या जास्त वाढली, फुटीरतावाद तिथं जास्त वाढला.
मी श्याम धनंजय क्षीरसागर. आज आपल्या पॉडकास्टमध्ये बऱ्याचदा भाषणातून त्यांचा आपण उल्लेख झालेला आहे असे आशुतोषजी भागवत. नमस्कार आशुतोषजी.
नमस्कार.
बऱ्याच वर्षांपूर्वी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अखंड भारताची संकल्पना मांडली होती, ती मूळ काय होती, त्यावर तुमचं मत काय?
स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जी अखंड भारताची संकल्पना मांडली, आता त्या काळात मुळात झालं काय होतं, भारत आणि पाकचं विभाजन झालं होतं, बरोबर?
हो हो.
आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सगळ्यात पहिले नारा लावला की भारत हा अखंडित राहिला पाहिजे. पण त्यांनी नारा दिला होता की Akhand Bharat अमर रहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा हा अखंड भारताचा दृष्टिकोन म्हणजे ज्या वेळेस भारतासाठी सगळे स्वातंत्र्यवीर लढले, प्रत्येक स्वातंत्र्यवीर कशासाठी लढला तर भारत हा अखंडित राहण्यासाठी. लाहोर पासून ते दक्षिणेत केरळपर्यंतचा जो त्यावेळेसचा भारत होता, स्वातंत्र्यवीर त्याच्यासाठी लढले तर त्याच भारतासाठी.
हां.
मग तो खंडित झाला आणि तो खंडित का झाला, तो खंडित व्हायला नाही पाहिजे, यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आंदोलनं केली आणि मग त्यावेळेस त्यांनी ती Akhand Bharat अमर रहे ही संकल्पना मांडली. परंतु Akhand Bharat ही मुळात सांस्कृतिक संकल्पना आहे, ती प्राचीन काळापासून चालत आलेली. स्वातंत्र्यवीरांनी तर Akhand Bharat राहिला पाहिजे हा नारा दिलाच, परंतु आपण प्राचीन काळातला जर का इतिहास जर का बघितला तर भारत जे पाकचं जे विभाजन झालं, पाकचं हे 24वं विभाजन होतं, 24वा देश होता पाकिस्तान, हा जो भारतापासून वेगळा झाला.
हो हो.
म्हणजे भारतामध्ये एकूण 24 देश होते की ज्याचा समाविष्ट अखंड भारतामध्ये होत होता. म्हणजे आपण जर का विचार केला, आजच्या इराणपासून ते इंडोनेशियापर्यंत इतका मोठा विस्तारलेला भारत होता प्राचीन काळामध्ये.
हो.
इराण सारखा देश होता. इराणला पहिले आर्यन देश म्हटलं जायचं प्राचीन प्राचीन काळातले त्याचे उल्लेख.
हो.
आणि नंतर ना मग इराण वेगळा झाला, अफगाणिस्तान वेगळा झाला, पाकिस्तान वेगळा झाला, इंडोनेशिया वेगळा झाला. हे देश असे अखंड भारतातनं वेगळे झाले. पण हे अखंड भारतामध्ये होते याचे पुरावे काय? आता पुरावे मी तुम्हाला सांगतो.
हो.
तुम्ही इराणमध्ये कधी गेलात? इराणमध्ये आज सुद्धा भारतीय संस्कृतीचे अवशेष आढळतात. अफगाणिस्तानमध्ये काही वर्षांपूर्वी गणपती बाप्पांची मूर्ती सापडली. ती त्याचं कार्बन डेटिंग केलं तर ती 2500 वर्षापूर्वींची निघाली. म्हणजे 2500 वर्षापूर्वी भारतीय संस्कृती त्या अफगाणिस्तानमध्ये होती, हिंदू संस्कृती त्या अफगाणिस्तानमध्ये होती.
हो.
आज हिंगलज मातेचं जे मंदिर आहे बलुचिस्तानमध्ये, बलुची लोक आज हिंगलज मातेला आपलं आराध्य दैवत मानतात. आत्ताच आपण जर का बघितलं पाकिस्तानची स्थिती काय आहे, पाकिस्तानाशी बंड बलुचिस्तान बलूच लोकांनी केला. बलूच लोकांची जी काय माता आहे, पूर्वज तिला मानतात, ती हिंगलज माता आहे. इंडोनेशियामध्ये तुम्ही जर का गेला तिथे रामायणावर नाटकं होतात. रामायण आता मूळ रामायण हे हिंदू संस्कृतीचा आधार आहे ना.
हो.
रामायणवर नाटक होतात. गणपतीचं चित्र त्यांच्या नोटावर आहे, सरस्वती देवीचं चित्र त्यांच्या नोटांवर आहे. इंडोनेशियाचा समावेश सुद्धा अखंड भारतामध्ये होत होता. आज ते सगळ्यात मोठं मुस्लिम राष्ट्र आहे, पण मुस्लिम राष्ट्र असताना सुद्धा तिथं आज भारतीय संस्कृती टिकून आहे. संस्कृती लोक विसरले नाही ते लोक. म्यानमारमध्ये तुम्ही गेलात, म्यानमारमध्ये पण ती स्थिती आहे. मलेशिया सारख्या देशामध्ये जा, ती स्थिती आहे. थायलंड सारख्या देशामध्ये सुद्धा भारतीय संस्कृती आहे. तिथला एक राजा आहे, तो स्वतःला रामाचा वंशज मानतो, राम लावून घेतो. नेपाळ सारखा देश आहे, हा भारतापासून वेगळा झाला, तिथे हिंदू संस्कृती आहे. सीताईचं माहेर म्हटलं जातं ते. भूटान सारख्या ठिकाणी जा, भूटान ही मग या देशांचा समावेश अखंड भारतामध्ये होत होता. श्रीलंकेमध्ये तुम्ही कधी गेलात तर श्रीलंकेमध्ये आज सुद्धा भारतीय संस्कृती आहे. पण भारतीय ही जे काय Akhand Bharat ही संकल्पना आहे, सावरकरांनी त्यावेळेस भारत हा खंडित होऊ नये, Akhand Bharat अमर रहे हा नारा दिलाच, भारत खंडित झाला नाही पाहिजे. परंतु Akhand Bharat हा आधीपासून होता,
मला सांगा, अखंड भारताचं रहस्य काय आहे?
तो खंडित का झाला?
हं.
अखंड भारताचं मूळ रहस्य जर माहीत करून घ्यायचं असेल तर अनेक प्राचीन युगायुगांमध्ये त्याचे उल्लेख भेटतात. म्हणजे आपण ते मध्ये गीता ऐकलेलं असेल की जम्बूद्वीपे आर्यावर्ते भारत वशिष्ठ एक नगरी है.
हो.
आता जम्मू 7 महाद्वीप आहे, त्याच्यामधलं जम्मूद्वीप, जम्मूद्वीपामधला आर्यवर्त, त्यावेळेचा आर्यवर्त कुठपासून ते कुठपर्यंत होतं, जसं मी तुम्हाला सांगितलं इराणपासून ते इंडोनेशियापर्यंत.
बरोबर.
हिमालयापासून ते दक्षिण समुद्रापर्यंत इतकं मोठं ते आर्यवर्त होतं आणि त्याच्यामध्ये नांदणारी ती भारतीय संस्कृती, इतका मोठा Akhand Bharat होता. अखंड भारताचा विस्तार बराच मोठा होता. आता याचं रहस्य काय होतं, तर याचं तुम्हाला अखंड भारतात सगळ्यात चांगलं जर मॉडेल, सगळ्यात चांगला नकाशा इतिहासामध्ये कुठं उपलब्ध असेल तर तो चाणक्यांनी मांडला. म्हणजे इसवी सन पूर्व 321 मध्ये अलेक्झांडरचं आक्रमण भारतावरती झालं होतं. आता प्रश्न आहे की तो जिंकू शकला नाही वगैरे वगैरे, परंतु चाणक्यांनी हा धोका ओळखला होता की ज्यावेळेस हा आक्रमण करेल त्यावेळेस भारताच्या सीमांना धोका आहे.
हो.
नंदराजाला सूचित केलं होतं, पण नंदराजाने ते ऐकलं नाही. मग नंतर ना चाणक्यांनी चंद्रगुप्त मौर्याला बसवलं आणि चंद्रगुप्ताला ज्यावेळेस त्याने स्वतःचं साम्राज्य निर्माण केलं, त्या साम्राज्याचा विस्तार काय होता? आजच्या अफगाणिस्तानपासून, ज्याला गांधार देश म्हटलं जायचं, तिथपासून ते दक्षिणेपर्यंत, म्हणजे आजचा महाराष्ट्रापर्यंत, दक्षिणेत काही राजे होते त्या काळी म्हणून त्यांचे राज्य होती, तिथपर्यंत इथपर्यंत त्याचा भूभाग होता, साम्राज्य विस्तार होता. मग त्याच्या काळात तो Akhand Bharat होता. बऱ्याच जणांनी काय विषय मांडून ठेवले की अखंड भारतासारखी कन्सेप्टच नव्हती.
हो, बरोबर.
इंग्रजांनी तेच केलंय की इंग्रज म्हटलं भारत कधी, इंग्रज आले आणि ते म्हटले की भारत कधी एक राष्ट्र नव्हतं, आम्ही आल्यावर भारत एक राष्ट्र केलं. मुघल आणि जसे इंग्रज भारताबाहेरून आले तसे हिंदू लोक सुद्धा भारताबाहेरून आले. हा चुकीचा विमर्श त्यांनी त्या काळी पसरवला.
बरोबर.
परंतु भारत हा अखंडितच होता, त्याची संस्कृती ही एकच होती, जरीही त्याच्यामध्ये विविध भाषा असल्या, पण त्याच्याला जोडणारा दुवा होता ना. तुम्ही जर आज बघितलं उत्तरेमध्ये तुम्ही केदारनाथला गेले, केदारनाथला जो शंकराचा मंत्र होतो तो दक्षिणेला श्रीशैलमला होतोच की.
होतोच.
जी काही स्तुती वैष्णवी देवीची केली जाते ती खाली लक्ष्मी आईची पण केली जाते.
हो.
भारत पूर्वीपासून अखंड होता. याचं विभाजन काही कारणांमुळे झालं आणि काही कारणांमुळे तो तुटला गेला. त्यामुळे Akhand Bharat ही संकल्पना मुळात हिंदूंची हे राष्ट्रीय संकल्पना आहे, सांस्कृतिक संकल्पना आहे.
आशुतोषजी, भारत देश खंडित कसा झाला?
भारत देशाचं विभाजन मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे अनेक परकीय आक्रमणं झाली. सगळ्यात पहिले जे आक्रमण झालं ते इस्लामाचं आक्रमण झालं. म्हणजे ह्या आधी आक्रमण झालं, अलेक्झांडरचं आक्रमण झालं, ग्रीकांचा रोमांचं आक्रमण झालं, हुणांचं आक्रमण झालं, शकांचं आक्रमण झालं. परंतु या सगळ्या आक्रमणामध्ये भारत देश होरपळून गेला.
हो.
परंतु हे जे काही आधीचे आक्रमण होते, जे गुप्त काळात झाले, मौर्य काळात झाले, यांना तोंड आपल्या राजांनी समर्थपणे दिलं, म्हणून त्यावेळेस सीमेला धोका जाणला नाही. पण ज्यावेळेस इस्लामाचं आक्रमण झालं सन 712 मध्ये पहिलं आक्रमण हे मोहम्मद बिन कासिमाचं झालं. मोहम्मद बिन कासिमाने जे आक्रमण केलं तिथपासून खऱ्या विभाजनाला सुरुवात झाली. पहिल्या आक्रमणामुळं, इस्लामिक आक्रमणामुळं तिथपासून खऱ्या विभाजनाची बीज ही तिथपासून रोवली गेली परकीय आक्रमणांमुळं. आणि मग परकीय आक्रमण झालं, त्यांनी राजा दाहिरला मारलं आणि त्याच्यानंतर मग आक्रमणांची शृंखला चालली. 300 वर्ष थोडं शांत होतं, परंतु ज्यावेळेस अरबांचं आक्रमण झालं इसवी सन 1000 मध्ये, त्यावेळेस बाप्पा रावलने त्यांना परतून लावलं. बाप्पा रावलाच्या सीमा, आता मी हे सांगतो इथं आलायचं तर प्रश्न की बाप्पा रावलाची सीमा येत्या त्यावेळेस इराणपर्यंत गेल्या होत्या, म्हणजे थेट अरब देशांच्या सीमेंना जाऊन धडकल्या होत्या. तिथपर्यंत बाप्पा रावलाचा विस्तार होता, राज्य विस्तार.
हो.
आता हे झालं, बाप्पा रावल झाला, ते गेले, परत परकीय आक्रमण झालं, घोरीचं आक्रमण झालं. घोरीच्या आक्रमणाने तसंच पश्चिमेकडून आला घोरी, आणि सगळ्यात जास्त जे आता पश्चिमेकडे सिंध घाटी आहे, सिंध प्रांत आहे, सिंध प्रांतावर याचे परिणाम जाणवले.
हो, बरोबर. आहे ना.
सिंध प्रांतावर परिणाम असे जाणवले की हे जे काही मोगली आक्रमण झाले, परकीय आक्रमण झाले, हे नुसते इथं लोटालूट करायला आले नव्हते, नुसती कापाकापी करायला आले नव्हते, इथे धर्म प्रसाराला ते आले होते. धर्मांतरण त्यांनी केली. अनेक हिंदू की ज्यांना मरायचं नव्हतं ते कारणाविवश मुसलमान झाले, त्यांना धर्मांतरित केलं गेलं आणि त्यामुळे त्या सिंध भागामध्ये यांची संख्या जास्त वाढली, फुटीरतावाद तिथं जास्त वाढला.
हो.
मग नंतर ना मोगलांचं आक्रमण आलं, बाबर ही त्याच मार्गाने आला, तुर्कस्तान, उझबेकिस्तान, सिंध प्रांतावर आला, त्यांनी तिथं आक्रमण केलं. मग मध्यभागी तो आला आणि तिथं त्यांनी मग संपूर्ण भारतामध्ये हे इस्लामिक राज्य पसरलं. नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस छत्रपतींचं राज्य आलं, छत्रपती गेल्याच्या नंतर ना आटकेपार मराठ्यांनी झेंडा रोवला, याचा विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिला. पण अटक कुठे आहे आता सध्या? पाकिस्तानमध्ये. तिथपर्यंत भगवा फडकला होता ना, पेशावरपर्यंत भगवा फडकला होता.
हो.
नंतर ना परकीय आक्रमणांची शृंखला काही वर्ष थांबली, 150 वर्ष थांबली, पण परत इंग्रजांचं आक्रमण आलं. इंग्रजांनी संपूर्ण राज्य केलं आणि मग तोडा फोडा राज्य करा या नीतीला सुरुवात झाली.
पण सगळ्यात पहिले जो देश तुटला गेला तो होता अफगाणिस्तान, ज्याला गांधार देश म्हटलं जायचं, तो उपगणस्थान 1876 मध्ये. आता तो तुटला का गेला? त्यावेळेस इंग्रजांना जो भूभाग जिंकता आला त्यांनी त्याच भूभागाला भारत म्हटलं. भारत म्हणजे त्यांनी इंडिया म्हटलं.
इंडिया.
जो भाग त्यांना जिंकता आला त्याला त्यांनी इंडिया म्हटलं. आता अफगाणिस्तानमध्ये त्यांनी अफगाणिस्तान जिंकलं होतं, राज्य केलं, पण त्यावेळेसच्या त्या अफगाणांनी तिथं बंड पुकारलं आणि अफगाणांचं बंड त्यांना झेपलं नाही. आणि मग अखंड भारतापासून सगळ्यात पहिला देश मग तो गेला, बाजूला झाला उपगणस्थान. प्राचीन म्हणजे त्याला अनेक नावं होती, गांधार, उपगणस्थान, अश्वघोषीस्थान, तिथं घोडे चांगले भेटायचे. आणि तो 1876ला वेगळा झाला. हा पहिला देश. त्याच्यानंतर मग 1915 मध्ये, 15 म्हणजे 5लाच याची सुरुवात झाली. इंग्रजांना नेपाळ जिंकता आला नव्हता. इंग्रजांना त्यांच्या ह्याच्यामध्ये नेपाळ कधी जिंकता आला नाही. पण नेपाळ जिंकता आला नाही मग त्याची घोषणा भारतापासून तिथं राज्य त्यांना करता आलं नाही. आणि मग 1905 सालापासूनच त्यांनी नेपाळला वेगळा देश म्हणून घोषित करण्याचा प्रयत्न केला आणि 1915ला ते साध्य झालं. नेपाळ वेगळा झाला. तिथं आजही हिंदू संस्कृती पाळली जाते, पण तरीही तो देश वेगळा आहे आज आपल्यापासून. भूटानला 1906 साली यांनी वेगळं घोषित केलं. तिब्बतला 1914 साली आणि म्यानमारला 1937-34च्या दरम्यान यांनी वेगळाच देश म्हणून टाकला. हे जे भारतीय संस्कृतीशी निगडीत होते, हिंदू संस्कृतीला जोडून देश होते, ह्यांना वेगळा घोषित म्हणून इंग्रजांनी केला. आणि इंडोनेशिया हे यासारखे जे देश होते, इंडोनेशिया, थायलंड म्हणा, हे काय कारण असतो वेगळ्या झाले किंवा इंग्रजांना तिथं राज्य करता आलं नाही, इंग्रज तिथं राज्य करू शकले नाही आणि मग त्यांनी ही सीमा वेगळ्या करून टाकल्या. पण या कूटनीती मागे दोन जणच होते. एकतर मुसलमानांनी त्यावेळेस बंड केलंय आणि दुसरे इंग्रज, जे की त्यांना खतपाणी घातलं. आणि इंडोनेशिया सारखा देश जो होता आजही तिथं आहे, हिंदू संस्कृती आहे, पण तो वेगळा का झाला? कारण की तिथं ही आक्रमण झाली, परकीय आक्रमण समुद्रमार्गी झाले आणि समुद्रमार्गी झालेले परकीय आक्रमण आणि मग परकीय आक्रमकांनी तोडलेल्या सीमा, त्यामुळे इंडोनेशिया सारखा देश वेगळा झाला. कंबोडिया नावाचा देश होता आपल्याकडे, कंबोडिया ही वेगळा झाला.
हो.
कंबोडियाला सगळ्यात मोठं हिंदू मंदिर आहे विष्णूचं.
आता ह्याची इतिहासाची पार्श्वभूमी काय होती, म्हणजे राजेंद्र चोल जो होता, राजेंद्र चोलाने समुद्र मार्गाने तिथं राज्य प्रस्थापित केलं, समुद्र मार्गाने ते सगळे राज्य त्यांनी जिंकले आणि तिथे मग या संस्कृतीचा प्रचार झाला. पण हेही देश नंतर वेगळे झाले. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या विभाजनामुळे हिंदूंवर अनेक अत्याचार झाले, हिंदू समाज होरपळून गेला, ते सगळ्यात खतरनाक अत्याचार, सगळ्यात खतरनाक विभाजन म्हणजे पाकिस्तानचं विभाजन. 1916च्या 15च्या दरम्यान ज्यावेळेस मुस्लिम लीग स्थापन झाला, मुस्लिम लीगचं जे काही म्हणजे इंग्रजांनी सगळ्यात पहिले ज्यावेळेस बंगाल प्रांत हा वेगळा करायचा 1905 साली घोषणा केली आणि त्याच्यानंतर मुस्लिम लीग स्थापन झाला. मुस्लिम लीगची स्थापना झाली की मुसलमानांबद्दल पण विचार झाला पाहिजे. या विचाराने नंतर मुस्लिम लीग स्थापन झाला. मग त्यांनी स्वतंत्र युद्धामध्ये भाग घेण्याचं नाटक केलं वगैरे वगैरे. खिलाफत आंदोलन सुद्धा त्यांनी केलं. खिलाफत आंदोलनाला खतपाणी कोणी घातलं की गांधींनी घातलं, काँग्रेसने घातलं.
बरोबर आहे.
1921 साली जे खिलाफत आंदोलन झालं त्याची बीज मग पाकिस्तान विभाजनाची रोवायला लागली तिथपासून. खिलाफत आंदोलनामुळे जी काही विभाजनाची कन्सेप्ट आहे ती तिथपासून रोवायला लागली, तिथपासून ते तयार झाली की इस्लामासाठी वेगळा देशच पाहिजे. आणि मग जे काही जे सावरकरांवर आरोप लावला जातो की सावरकरांनी मेन द्विराष्ट्र सिद्धांताचा सिद्धांत मांडला, द्विराष्ट्र झालं पाहिजे, एक देश हिंदूंसाठी एक देश मुसलमानांसाठी, तर नाही, अजिबात सावरकरांनी ह्या सिद्धांत मांडलेला नाहीये. द्विराष्ट्र सिद्धांत कशात मांडला गेलेला माहितीये का तुम्हाला? दारुले इस्लाम आणि दारुले हरब हे जे काही एका धर्मग्रंथामध्ये म्हटलं गेलेलं आहे, मी काय म्हणत नाही, पण दारुले इस्लाम म्हणजे जी इस्लामाची भूमी आणि दारुले हरब म्हणजे जी काफरांची भूमी. पण हे द्विराष्ट्र सिद्धांत कोणी खरं मांडले? बाहेरच्या आलेल्या लोकांनीच, इस्लामिक आक्रमकांनीच मांडले ना. मग सावरकरांना ह्याच्यात घ्यायचं मग कारणच काय? सावरकरांनी द्विराष्ट्र सिद्धांत नाही मांडले. इंग्रजांनी खतपाणी घातल्याच्या नंतर ना जिन्नांनी सुद्धा त्याच्यात सहभाग घेतला. जिन्नांनी मागणी केली की आम्हाला वेगळा पाकिस्तान हवाच. आणि मग 14 ऑगस्ट 1947 सगळ्या हिंदूंसाठी सगळ्यात वाईट ठरलेला दिवस, शेवटचं भारताचं झालेलं विभाजन.
काय विभाजन होतं ते? हिंदूंवरती, तिथल्या हिंदूंवरती अत्याचार केले गेले. विभाजन जे झालं, तिथल्या सिंधी जे हिंदू होते त्यांच्यावर अनेक अत्याचार झाले, अनेक कापाकापी झाली, अनेक हिंदू मुसलमानांच्या कत्तली झाल्या. आणि असलेल्या देशभक्तांच्या डोळ्यातनं पाणी निघायला लागले की ज्या भारत देशासाठी आम्ही इतकं रक्त सांडलं, अनेक क्रांतिकारकांनी बलिदान दिले, त्या भारत देशाचा धर्माच्या नावावर, धर्माच्या आधारावर, एका ग्रंथाच्या आधारावर त्याचे विभाजन होता ते. ही इंग्रजांची कूटनीती होती, पण ह्याला खतपाणी कोणी घातलं? जिन्नानेच घातलं. आणि मग भारत विभाजनित झाला, भारत खंडित झाला, भारत माता खंडित झाली. इतकं वाईट दिवस आले त्यावेळेस की 15 आपण स्वातंत्र्य उत्सव साजरी करत होतो, पण जे काही दिवस गेले निर्वासितांचे, त्यांना ते भोगावं लागले. आणि हे एक अत्यंत दुःखाचा दिवस. आणि 1971ला मग जे काही पूर्व बंगाल पश्चिम बंगाल झाला होता, त्याचा बांगलादेश झाला, तो वेगळा देश झाला. आणि ह्याच्यामध्ये पूर्ण जो काही भारत होता तो खंडित झाला. भारत हा राहिला नसता सरदार वल्लभभाई पटेलांनी जर का त्यांच्या नीतींचा वापर केला नसता तर. आणि सगळ्यात महत्वाची भूमिका सरदार वल्लभभाई पटेलांची राहिलेलीच आहे. परंतु मी माझ्या वाचनातनं असं आलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे काही द्वितीय सरसंघचालक होते, गोळवलकर गुरुजी आपण ज्यांना म्हणतो, काश्मीर वेगळा राष्ट्र झाला असतं जर का गोळवलकर गुरुजी तिथं गेले नसते तर.
हो.
राजा हरिसिंगला गोळवलकर गुरुजींनी समजून सांगितलं की तुम्ही भारतात राहा, तुम्हाला भारत सोडून तुम्ही जाऊ नका, तुम्ही जर का भारत सोडून गेले तर तुमचं नुकसान आहे. हे सांगणारे संघाचे द्वितीय सरसंघचालक होते.
हो.
आणि असा खंडित भारत झाला. त्यामुळे हे कारण आहे.
आशुतोषजी, भारत देश हा Akhand Bharat होऊ शकतो का?
होऊ शकतो, काय नाही होऊ शकत. मी इस्रायलचं उदाहरण सांगतो. इस्रायल आज छोटा देश आहे, म्हणजे एका जिल्हा एवढा देश असन तो. पण इस्रायलचे जे ज्यू लोक होते, इस्रायलच्या ज्यू लोकांना 1900 वर्ष त्यांची भूमी भेटली नव्हती. 1900 वर्ष त्यांना त्रास दिला गेला दोन कम्युनिटींनी. निर्वासित होते ते, भारतामध्ये त्यांना शरण भेटली. परंतु या ज्यू लोकांचा एकच ध्येय होता की हे एकत्र ख्रिसमसला भेटायचे आणि पुढचा ख्रिसमस हा जेरुसलमला, जेरुसलम नावाचा जे काही भाग आहे त्या तिथं हे यहुदी समाजाचे लोक तिथं एकत्रित यायचे, दरवर्षी एकत्रित यायचे.
हो हो.
आणि हा राष्ट्रीय भाव त्यांच्यामध्ये होता की आम्हाला आमची भूमी मिळवायची आहे. 2000 वर्ष कशाला म्हणतात?
2000 वर्ष म्हणजे आपण भारत हा स्वतंत्र झाल्याच्या नंतर ना 1948ला ज्यू लोकांना त्यांची इस्रायल नावाची भूमी भेटली आणि आज तो देश बघा किती संरक्षण शास्त्रामध्ये किती प्रगत आहे.
हो.
संकल्प त्यांनी केला होता, त्यांनी स्वप्न बघितला नव्हता उद्या होईल आज होईल, नाही, संकल्प केला होता आणि म्हणून त्यांना त्यांची भूमी भेटली. पोलंड या राष्ट्राचे 3 विभाजन झाले होते. किती विभाजन झाले ते? 3 विभाजन. पोलंड सारखा देश हा जर अखंडित होऊ शकतो, मग आपला भारत का अखंडित होऊ शकत नाही?
होऊ शकतो.
होऊ शकतो. म्हणजे आज जे काय लाहोर आहे, पाकिस्तान ज्याला म्हटलं जातं आजचं ते पाकिस्तान, त्या पाकिस्तानमध्ये काय स्थिती हिंदू संस्कृतीची, काय हिंदूंची हिंदू तिथे हिंदू ज्यावेळेस होते 16% होते, आता किती 2% आले. ते कुठेतरी एक ना एक दिवस Akhand Bharat हे होणारच. हा संकल्प केल्याशिवाय होणार नाही. संकल्प करावा लागेल, स्वप्न बघून नुसतं बोलून बोलून होणार नाही. म्हणजे आत्ता जे आहे ते टिकवायचंच आहे आपल्याला. म्हणजे अटलजी म्हटले की जो खोया है उसका ध्यान करे, जो पाया उसमें खोना जाए, जो खोया है उसका ध्यान करे.
हो ना जाए.
काश्मीर होतं, काश्मीर हे सुद्धा खंडित झालं असतं. म्हणजे हरिसिंगच्या राज्याच्या नंतर ना काश्मीर पाकव्यास्त काश्मीर झालं. फुटीरतावाद तिथं चालू आहे, कट्टरतावाद तिथं चालू आहे, धार्मिक द्वेष तिथं चालू आहे. म्हणून जे आता आहे ते अखंडित टिकवायचं आहे. नंतर ना होईल तर होईल, Akhand Bharat होईल, हिंदू तिथेही जातील, हिंदूंचं साम्राज्य तिथेही प्रस्थापित होईल, पण ते संकल्प केल्यावर. संकल्प केल्याशिवाय अखंडित भारत होणं शक्य नाहीये. त्यामुळे संकल्प करावा लागेल, Akhand Bharat नक्कीच भविष्यामध्ये होईल. कारण की Akhand Bharat, मी म्हंटलो Akhand Bharat ही संकल्पना आत्ता आपल्याला भौगोलिक संकल्पना नाही धरून चालवावी लागणार, ती सांस्कृतिक संकल्पना धरून चालवावी लागेल. 1971ला चान्सच होतात ना आपल्याला सीमावर्ती भाग घ्यायचा, पण आपण घेतला का?
नाही.
तो भाग वेगळा पॉलिटिकली काय होतं, पण आपण घेतला का? आपण घेऊ शकत होतो. म्हणून आपल्याला तिथे हिंदू टिकवायचे, इथे हिंदू टिकवायचे, जिथे हिंदूंचं अस्तित्व होतं तिथे पुनर्हिंदूंचं अस्तित्व निर्माण करायचंय आणि यालाच Akhand Bharat म्हणायचं. म्हणून Akhand Bharat परत होऊ शकतो. म्हणून अटलजींची जी कविता आहे की जो पाया उसमें खोना जाए, जो खोया उसका ध्यान करे, एक दिन खंडित भारत को पुन्हा अखंड बनाएंगे.
ध्यान करे, अखंडित बनाएंगे.
म्हणून हा विचार धरून Akhand Bharat हे आपल्याला संकल्प धरावा लागेल, संकल्प करावा लागेल, तेव्हा Akhand Bharat होईल.
ही या होत्या सगळी अखंड भारताची पार्श्वभूमी, आपल्या पूर्वजांची पार्श्वभूमी. आपल्या पूर्वजांचा पराक्रम म्हणजे Akhand Bharat आहे. आपल्या पूर्वजांनी जे केलं ते Akhand Bharat आहे आणि ते आता आपल्याला टिकवण्याची गरज आहे.
धन्यवाद आशुतोषजी.
धन्यवाद.